जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गुरुदत्त आयुर्वेदिक फिजिओथेरपी सेंटर हेरले, owner Shri Suresh Balaji Patil, physiotherapy technician Shri Abhijit Kashid, bone setting therapist Shri Mangesh Kashid मार्गदर्शक यांच्या सेंटरचा उद्घाटन सोहळा उद्घाटन सोहळा धनत्रयोदशीनिमित्त करण्यात आला. मानपाठ, कंबर, गुडघा, टाचदुखी, सायट्रिक नस दबणे, हातापायांना मुंग्या येणं अशा अनेक व्याधींवर ॲक्युप्रेशर पद्धतीने उपचार व मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या आयुर्वेदिक औषधं येथे देण्यात येतात. या ॲक्युप्रेशर सेंटरचं उद्घाटन माननीय खासदार धैर्यशील मानेदादा व माननीय आमदार अशोकराव मानेबापू यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. त्यावेळी उपस्थित माननीय अविनाश बनगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख कोल्हापूर, माननीय राहुल शेटे, सरपंच हेरले, माननीय राजेश पाटील, माजी सभापती पंचायत समिती हातकणंगले, माननीय आदगोंडा पाटील, संचालक जवाहर सहकारी साखर कारखाना, माननीय हाजी बालेचांद जमादार, माजी सरपंच हेरले, चेअरमन चंद्रप्रभा विकास सेवा सोसायटी, माननीय मोहनलाल माळीसो वडगाव सरदार आवळे, उद्योजक माननीय विकास माने अंबपकर, तसेच सयाजी गायकवाड, आनंद गवळीसर, सागर बालाजी, राहुल सावंत, सातबारा हॉटेल मालक राहुल कुंभार, सरपंच माले बत्तियार जमादार, आमेन बारगीर, हिम्मत बारगीर, कृषी अधिकारी Pooja madam, Yasmin Pendhari, A S boutique owner Manisha Baburao Chougule, Amruta Kashid, Mangal Kashid, Anita Shinde, Ankita Rakesh Patil Borgaon, Amruta बन अमृता बन्ने रेंदाळ, नंदा काळे आदी गावकरी वर्ग उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी अशगर पेंढारी, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.